मालेगाव शहर आणि नाशिक जिल्ह्यातून चोरीस गेलेल्या 20 मोटारसायकली जप्त करत मालेगाव कॅम्प पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. जप्त केलेल्या मोटारसायकलींची एकूण किंमत अंदाजे 8 लाख रुपये असून या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. संशयितांकडून गुन्ह्याची कबुली. मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याच्या तपासादरम्यान सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांना संशयितांविषयी गुप्त माहिती मिळाली. त्यांच्या सूचनेनुसार पोलीस पथकाने कॉलेज ग्राउंड परिसरात सापळा रचून मसूद अहमद मोहम्मद शफीक आणि जुबेर अख्तर अब्दुल कुदुस यांना अटक केली. चौकशी दरम्यान त्यांनी चोरीसाठी लोखंडी मास्टर कीचा वापर करून मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली. मोटारसायकलींची विक्री आणि बनावट कागदपत्रे. संशयितांनी चोरी केलेल्या मोटारसायकली नदीम अहमद अब्दुल हमीद उर्फ पप्पू याला विकल्याचे उघड झाले. चौकशीत पप्पूने मोटारसायकली विकत घेतल्याचे सांगितले, मात्र त्याच्या ताब्यातील RC book बनावट असल्याचे समोर आले. जप्त माल आणि पुढील तपास. पोलिसांनी या तिघांकडून एकूण 20 चोरीच्या मोटारसायकली, सहा बनावट RC book आणि एक लोखंडी मास्टर की जप्त केली आहे. या कारवाईचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी केले. तपासकार्य प्रभारी पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी मॅडम यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन रणदिवे आणि त्यांच्या पथकाने यशस्वी केले. पुढील तपास सुरू असून या कारवाईमुळे मालेगाव परिसरात वाहन चोरीच्या घटनांना आळा बसण्याची अपेक्षा आहे.
Gunjal, Malegaon camp SDPO, Malegaon. आज कॅम्प पोलीस स्टेशनने ज्या एक चांगल्या पद्धतीने मोटरसायकल चोरी गेल्यानंतरचं एक मोठं डिटेक्शन केलेलं आहे, त्या संदर्भात आपण एक पत्रकार परिषद घेत आहोत. 6 नोव्हेंबर 2024 रोजी एक गुन्हा रजिस्टर झाला 250/24 CR नंबरचा मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये मोटरसायकल चोरीचा. तर सदर मोटरसायकल चोरीसाठी तपासी अधिकाऱ्यांनी बरेचसे प्रयत्न केले, परंतु ती मोटरसायकल रिकवर होत नव्हती. परंतु जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला गोपनीय बातमीदारांकडून समजलं की काही मोटरसायकल चोर मालेगाव शहरामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि ते मालेगाव कॅम्प म्हणजे कॅम्प सब डिव्हिजनमध्ये येऊन चोरी करतात. तर त्या माहितीवरून आम्ही दोन संशयित इसम कॉलेज ग्राउंड आपलं एकात्मता चौकातील तिथे येणार आहेत अशी बातमी कळाल्याने आम्ही तिथे सापळा रचला.
तर दोन संशयित इसम, एकाचं नाव मसूद अहमद मोहम्मद शफीक हा सरदारनगरचा राहणारा आहे आणि दुसरा जुबेर अख्तर अब्दुल कुसूद हा अमिनाबाद रमजानपुराचा राहणार आहे. अशा दोन इसमांना आपल्या पथकाने पकडलं. त्यांच्याकडे एक पल्सर गाडी होती, तर पल्सर गाडी देखील चोरीची असल्याचा संशय आल्याने त्यांना आपण विचारपूस केली, तर त्यांनी ते गाडी चोरीची असल्याची कबुली दिली व सदर गाडी नदीम या इसमाकडून विकत घेतल्याचे सांगितले. तसेच नदीम बऱ्याचशा चोरीच्या गाड्या विकत घेऊन बाकीच्या लोकांना देत असतो अशी माहिती मिळाल्याने आम्ही नदीमला देखील पकडले. नदीमचे पूर्ण नाव नदीम अहमद अब्दुल हमीद उर्फ पप्पू असं आहे. तर त्याच्याकडे गेल्यानंतर त्याने बऱ्याचशा गाड्यांची कबुली दिली आणि त्याच्याकडे काही RC books आपल्याला सापडले. तर वर्करनी पाहता ते RC book आपल्याला ओरिजिनल वाटतील की हे गाडीचे पेपर्स आहेत, परंतु नंतर लक्षात आले की RC books पण ते बनावट पद्धतीने बनवतात. त्यांचे देखील नाव निष्पन्न झालेले आहे, परंतु त्यांना अद्याप ताब्यात घ्यायचे बाकी आहे. त्यांना देखील आपण लवकरात लवकर ताब्यात घेऊ. तर सदर इसमांकडे जास्त चौकशी केल्यानंतर आपल्याला आतापर्यंत 20 मोटरसायकल आपण रिकव्हर करू शकलेलो आहे. एकूण 8 लाखाचा तो मुद्देमाल आहे आणि त्यामध्ये आता मालेगाव शहर तसेच मालेगाव ग्रामीणमधील मालेगाव तालुका, सटाणा, जायखेडा आणि आपले मालेगाव शहरातील 8 पोलीस स्टेशन यांच्यातील जास्तीत जास्त वाहने डिटेक्ट होऊन गुन्हे डिटेक्ट होण्याची शक्यता आहे. तर त्याचे आता इंजिन नंबर, चेसिस नंबर आपण सगळ्या पोलीस स्टेशनला डिस्ट्रीब्यूट करत आहोत. याचबरोबर नागरिकांना देखील माझं सांगणं आहे की सदर मोटरसायकल चोरीवरती पोलिसांचं तर काम चालूच आहे, परंतु नागरिकांनी देखील काही दक्षता घ्यायच्या आहेत. आपण कुठेही गेल्यानंतर आपली गाडी व्यवस्थित आपण लॉक करत आहोत का, आपल्या गाडीचे लॉक्स जुने झाले असतील, ते कुठल्याही चावीने जर ओपन होत असतील तर त्यावरती त्यांनी ते त्वरित आपलं लॉक बदलून घ्यायचं आहे. मालेगाव शहरातील बरेचसे गाडीचे काम करणारे, मग गॅरेजवाले असतील, सीट कव्हर चेंज करणारे असतील, लॉक्स वगैरे बदलणारे असतील, त्यांना देखील आम्ही आता एक रजिस्टर मेंटेन करण्यासाठी सांगत आहोत की कुणीही त्यांच्याकडे आल्यानंतर कुणी नंबर प्लेट चेंज करून घेत असेल, त्याच्यानंतर लॉक्स चेंज करून घेत असेल, गाडीचे स्पेअर पार्ट बदलून घेत असेल तर त्यांनी तसं एक रजिस्टर मेंटेन करून त्या व्यक्तीचा आधार कार्ड किंवा आयडेंटिफिकेशन ठेवण्यासाठी त्याचा मोबाईल नंबर, पत्ता वगैरे घेऊन ठेवायचा आहे. आम्ही देखील ते रँडमली चेक करत जाऊ की ही गोष्ट पाळतात की नाही. तसेच ज्या भागातून मोटरसायकल चोरी जात आहे त्या भागाचा आम्ही एक अवलोकन करून स्पॉट्स निश्चित केलेले आहेत. तिथे CCTV camera वाढवणे, त्याच्यानंतर डिकॉय पद्धतीने आपले लोक ठेवणे, तसेच वाहन चोरांपासून सावध राहण्यासाठी नागरिकांना अवेअरनेस क्रिएट करणे अशा गोष्टी आम्ही करत आहोत. मालेगावमधील जो प्रशासनाचा काय अनुभव आहे त्याच्यावरून मोटरसायकल चोरी जनरली बाजारपेठेचे ठिकाण, बँक, सरकारी कचेऱ्या किंवा मोठे मैदाने जिथे लोक गर्दी करतात अशा ठिकाणून होताना दिसून आलेलं आहे. तर लोकांनी काळजी घ्यायची आहे की आपले रात्री अगर तुम्ही झोपत असाल तर आपली गाडी व्यवस्थित तुम्ही लॉक कराल, त्याला साखळीचे पक्के लॉक ठेवाल. तसेच गर्दीच्या ठिकाणी जर तुम्ही गाडी लावत असाल तर त्याला देखील समोरच्या चाक लॉक करण्यासाठीचे स्पेशल लॉक आलेले आहेत, तिथे तुम्ही लावायला पाहिजे. कुठलेही नागरिक अगर जर सेकंड हँड मोटरसायकल विकत घेत असेल तर त्या मालकाचं प्रॉपर व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. वेळ पडली तर त्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन सुद्धा कॅरेक्टर व्हेरिफिकेशनबद्दल त्या इसमाच्या विचारपूस करू शकतात. तसंच कुठलेही व्हेकल विदाऊट पेपर्स म्हणजे त्याचे डॉक्युमेंट्स तुम्ही घेऊ नका. त्याचे नंबर प्लेट बरोबर आहे का हे तुम्ही वाहनचे जे ॲप्लिकेशन असतात त्याच्यावरती चेक करू शकता, जेणेकरून आपण सदर मोटरसायकल चोरांना आपण आळा घालू शकतो. आणि सगळ्या नागरिकांना असं सांगण्यात येईल की कुणी चोरीचं जर वाहन विकत घेतलं तर त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
ओके.
आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनच्या डिटेक्शनमध्ये सदरचं डिटेक्शन हे नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेतजी भारती सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही डिटेक्शन केलेलं आहे. सदर डिटेक्शनमध्ये मालेगाव कॅम्पच्या प्रभारी अधिकारी गरकरी मॅडम, API Randive साहेब, तसेच छावणी कॅम्प, किल्ला आणि SDPO पथकातील, SDPOच्या DB पथकातील हेंबाडे, भामरे, गोसावी, राकेश जाधव, राम मिसाळ, संदीप राठोड, तसेच साबळे आणि श्याम पवार यांचं आणि हजारे यांचं मोठ्या कंट्रीब्युशन राहिलेलं आहे. तर त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.